नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वप्रथम राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या सर्व जनतेस शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया शाहू महाराज यांचे जीवन. शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये लक्ष्मी विलास पॅलेस, कागल, बावडा, कोल्हापूर येथे झाला. सव्वीस जून हा राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगे, तर त्यांच्या आईचे नाव राधाबाई घाटगे. शाहू महाराज यांच्या पत्नीचे नाव लक्ष्मीबाई साहेब यांना चार अपत्य होती. पहिले अपत्य राधाबाई, दुसरे अपत्य आऊसाहेब, तिसरे अपत्य राजकुमार राजाराम, चौथे अपत्य राजकुमार शिवाजी. शाहू महाराजांचा राज्याभिषेक वयाच्या विसाव्या वर्षी झाला. शाहूंचा प्रजेला उद्देशून व जनकल्याणाची ग्वाही देणारा पहिला जाहीरनामा घोषित करण्यात आला. प्रजेच्या सुखाची व कल्याणाची वृद्धी हेच ध्येय शाहू महाराजांनी आपल्या पहिल्याच जाहीरनाम्यात स्पष्ट केले होते. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी पहिले वसतिगृह सुरू केले. हे वसतिगृह पन्हाळा येथील दत्त मंदिरात सुरू केले. पुढे याच वसतिगृहाचे रूपांतर व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगमध्ये झाले. सव्वीस जुलै एकोणीसशे दोनमध्ये मागासलेल्या जाती जमातींसाठी सरकारी नोकरीमध्ये पन्नास टक्के राखीव जागा घोषित करणारा जाहीरनामा महाराजांच्या आदेशाने करवीर गॅझेटमध्ये प्रसिद्ध. अस्पृश्यांसाठी एवढ्या मोठ्या संख्येने आरक्षण देणारा भारतातील पहिला राजा होय. चार ऑक्टोबर एकोणीसशे सात रोजी चांभार व ढोर या अस्पृश्य समाजातील मुलींच्या शाळेस मंजुरी दिली. तसेच या शाळेत दरसाल रुपये शहाण्णव खर्चाची तरतूदही केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्यांना फी माफीचा शाहूंनी आदेश काढला. फासेपारधी यांच्याकरिता मोफत घरकुल योजना सुरू केली. कार्यालयीन पत्रव्यवहार हा मराठी भाषेतूनच करावा अशी शाहूंनी आज्ञा दिली. प्राथमिक शाळेत फी माफीची घोषणा, विधवा पुनर्विवाह कायदा व विवाह नोंदणी कायदा यांच्या अंमलबजावणीस सुरुवात केली. सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. कोल्हापूर संस्थानात मिश्र व आंतरजातीय विवाहाला पाठिंबा देणारा कायदा जारी केला.
परंपरागत कुलकर्णी वतने रद्द करून पगारी तलाठी नेमण्याचा हुकूम जारी केला. महार वतन खालसा करून महारांच्या वतनी जमिनींचा परतावा केला. कानपूर येथे भरलेल्या अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय समाजाची तेरावी परिषद या परिषदेचे अध्यक्षपद राजर्षी शाहू महाराजांनी भूषवले. या परिषदेत कुर्मी क्षत्रिय समाजाकडून शाहूंना राजर्षी ही बहुमानाची पदवी बहाल. स्त्री अत्याचार प्रतिबंध व घटस्फोट मान्यता कायदा संमत केला. शाहूंच्या आर्थिक सहकार्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक साप्ताहिकाची सुरुवात झाली. माणगाव कोल्हापूर येथे दक्षिण महाराष्ट्रातील बहिष्कृत वर्गाची परिषद भरली होती. परिषदेचे शिल्पकार राजर्षी शाहू महाराज तर परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर हे होते. त्यावेळी शाहू महाराज म्हणाले की डॉक्टर आंबेडकर हेच पुढे अस्पृश्यांचे व भारताचेही नेते असतील, त्यांच्या विचारांनी चला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शाहू महाराजांसारखा सखा अस्पृश्यांना पूर्वी लाभला नव्हता व पुढे लाभेल की नाही याबद्दल आम्हास शंका आहे. शाहू महाराजांना समानता हवी होती. सर्व मानवजात ही एक समान आहे. म्हणूनच गणपत पवार, लक्ष्मण मास्तर या दलितांना महारां महाराजांनी स्वतः शिवणयंत्र घेऊन दिले. राजवाड्यातील कपडे त्यांच्याकडून शिवून घेतले जात असत. गंगाराम कांबळे नावाच्या या उपेक्षित हरिजनास भर कोल्हापुरात राजर्षींनी सत्यसुधारक हॉटेल काढून दिले व स्वतः सर्वांसह हॉटेलमध्ये ते जात असत. शाहू महाराज म्हणतात, राज्य सोडावे लागले तरी बेहत्तर, पण मागासलेल्या प्रजेच्या सेवेसाठी स्वीकारलेले व्रत मी कधीही सोडणार नाही. स्वराज्य आम्हास पाहिजे आहेच, त्या योगानेच आमच्यात चैतन्य उत्पन्न होईल. परंतु जोपर्यंत आमच्यामध्ये जाती जातीमधील मत्सर, मतभेद जिवंत आहेत तोपर्यंत आम्ही आपापसात झगडत राहणार. आम्हाला स्वराज्यास पात्र करून घेण्याकरिता ही अनर्थक जाती पद्धती झुगारून देणे आम्हास अत्यंत आवश्यक आहे. तोंडाने बडबडणारे पुढारी आम्हास नकोत. कृतीने जातीभेद सोडून आम्हास मनुष्याप्रमाणे वागवतील असे पुढारी पाहिजेत. म्हणूनच अशा माणसांना आभाळाएवढी माणसं म्हटल्या जाते. डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे पदसिद्ध अध्यक्ष होते. पंडित मदनमोहन मालवीय यांनी केलेल्या विनंतीला प्रतिसाद देऊन बनारस हिंदू विश्वविद्यालयाच्या निर्मितीसाठी शाहू महाराजांनी भरघोस मदत केली. मद्रासचे ब्राह्मणेतर नेते डॉक्टर टी एन नायर यांच्या स्मरणार्थ महाराजांनी अनेक हुशार मुलांना शिष्यवृत्त्या दिल्या. महाराजांनी दिलेल्या शि शिष्यवृत्तीचा फायदा डॉक्टर पंजाबराव देशमुख, कर्मवीर भाऊराव पाटील, भाऊसाहेब हिरे, बापूजी साळुंखे अशा अनेक मातब्बरांना झाला होता.
महाराष्ट्रात ब्राह्मणेतर चळवळीची मुहूर्तमेढ रोवणारे संस्थानिक म्हणून शाहू महाराजांना ओळखले जाते. गणपत पवार, लक्ष्मण मास्तर या दलितांना महाराजांनी स्वतः शिवणयंत्र घेऊन दिले. राजवाड्यातील कपडे त्यांच्याकडून शिवून घेतले जात असत. गंगाराम कांबळे या उपेक्षित हरिजनास भर कोल्हापुरात राजर्षींनी सत्यसुधारक हॉटेल काढून दिले व स्वतः सर्वांसह हॉटेलमध्ये जात असत. हेच गंगाराम कांबळे पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खंदे सहकारी व आघाडीचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी महार समाज मंडळ स्थापन करून त्यामार्फत निधी गोळा करून एकोणीसशे पंचवीस साली कोल्हापूर शहरात शाहू महाराजांचे स्मारक उभारले. कोल्हापुरातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील राजर्षी शाहू महाराजांचे हे पहिले स्मारक होय. पुढे लोकांनीही गंगाराम कांबळेंच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांचा स्मृतिस्तंभ कोल्हापुरातील सत्यसुधारक हॉटेलच्या जागेजवळच उभारला आहे. राजकन्येच्या विवाहाप्रसंगी निघालेल्या वरातीत घोडागाडीचा कोचमन म्हणून अस्पृश्य व्यक्तीची नियुक्ती केली. एकोणीसशे बाराला कुस्त्यांसाठी खासबाग मैदानाची निर्मिती केली. मल्लविद्येस दिलेल्या उत्तेजनामुळे शाहूंना मल्लांचा राजा म्हणून ओळखले जाते. राजर्षी कोल्हापूर नेटिव्ह लायब्ररीची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अमेरिकेतील शिक्षणासाठी व मूकनायक वृत्तपत्रासाठी शाहू महाराजांचे आर्थिक पाठबळ होते. देशातील पहिले रेस कोर्स कोल्हापुरात निर्माण केले. गणपतराव जोशी, संगीत सूर्य केशवराव भोसले अशा दिग्गज नाटककारांना आश्रय दिला. महान चित्रकार दत्तोबा साळवी, आनंदराव पेंटर यांना शाहू महाराजांनी प्रोत्साहन व सहाय्य दिल्यामुळेच पुढे महाराष्ट्रात चित्रकलेचा विकास झाला. गानसम्राट अल्लादियाँ खाँ यांना आयुष्यभर महाराजांकडून मानधन होते. प्रबोधनकार ठाकरेंना महाराजांनी राजाश्रय दिला होता. शाहू महाराजांनी महर्षी वी रा शिंदे यांना मराठा पीठाचे क्षात्र जगद्गुरुपद स्वीकारण्याची विनंती केली होती. शाहू महाराजांचे दरबारी कवी, राजकवी आप्पाजी धोंडीराम मुर्तुळे हे होते. कोल्हापूरला कलानगरी बनवण्याचे श्रेय शाहू महाराजांना जाते. डॉक्टर ॲनी बेझंट यांनी अड्यार, मद्रास येथे स्थापन केलेल्या थिओसॉफिकल सोसायटीच्या थिओसॉफलिस्ट विचारांचाही प्रभाव महाराजांवर होता. थिओसॉफिकल सोसायटी स्थापना अठराशे पंच्याहत्तर, अमेरिका. संस्थापक हेलेना ब्लाव्हात्स्की.
राजर्षींनी छत्रपती शिवरायांचे जगातील एकमेव मंदिर सिंधुदुर्गावरील शिवरायांच्या मंदिराचे बांधकाम व जीर्णोद्धार केला. पाण्याचे दुर्भिक्ष्य असणाऱ्यांसाठी धरणे, तलाव, विहिरी तयार करून जलसिंचनाच्या सुविधा उप उपलब्ध करून दिल्या. पडीक जमिनी वहिवाटीखाली आणल्या. डोंगर उतारावर चहा कॉफीची लागवड करून आर्थिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला. संस्थानात प्लेगची साथ सुरू झाल्यावर सर्वत्र प्रबोधनासाठी फिरले. प्लेगच्या लसीबद्दल जनतेच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी शाहूंनी स्वतःला सर्वप्रथम प्लेगची लस टोचून जनमानसातील भीती दूर केली. भीषण दुष्काळात स्वस्त धान्याची दुकाने सुरू करून दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी स्वस्त धान्य योजना सुरू केली. राजाराम महाविद्यालयास दरवर्षी पन्नास हजार रुपयांची देणगी देऊन महाराजांनी राजाराम कॉलेजची संपूर्ण जबाबदारी आर्य समाजाकडे सोपवली होती. शाहू महाराजांनी महात्मा गांधींप्रमाणे आयुष्यभर खादीचा स्वीकार केला होता. सहा मे एकोणीसशे बावीस शनिवारी सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मुंबईत खेतवाडीतील पन्हाळा लॉज या बंगल्यात राजर्षी शाहू छत्रपतींचे हृदयविकाराने आकस्मिक निधन झाले. सात मे एकोणीसशे बावीस पहाटे साडेपाच वाजता शाहूंना अखेरची अठ्ठेचाळीस तोफांची शाही सलामी देण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. परत भेटूया नवीन विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.